मुलांच्या अतिशय आवडीचा विषय म्हणजे खेळ. खेळामध्ये मुलांची सामाजिक, मानसिक आणि बौद्धिक विकास होण्यासाठी खूप मदत होते. जशी मुलांची विकासाची टप्पे असतात तशीच मुलांची खेळाचीही टप्पे असतात. 0 ते 2 वर्षाचं मूल हे सभोवतालच्या गोष्टींमधनं सेन्सरी इंटिग्रेशन करत सभोवतालच्या वस्तूंना समजण्यासाठी खेळ खेळत असतात. आणि ह्या मुलांमध्ये साधारण 2 वर्षापर्यंत कारण आणि परिणाम समजण्याची क्षमता डेव्हलप व्हायला लागते. म्हणजे बॉल भिंतीवर एकदा मारला, दोनदा मारला तर तिसऱ्या वेळेस मुलांना समजायला लागतं की हा बॉल पुढे भिंतीवर जातो आणि तो वापसही येतो. कारण आणि परिणाम त्यांना समजायला मदत होते. 2 ते 3 वर्षाची मुलं हे पॅरलल प्ले खेळतात. ह्या मुलांमध्ये भाषा विकसित नसल्यामुळे ही मुलं संवाद कमी साधतात, पण ती एकमेकांबरोबर खेळतात. ह्या वयामध्ये मुलांच्या खेळाला कुठलीही नियमं नसतात आणि ही मुलं मोठ्यांचं अनुकरण करून खेळतात. म्हणजे आजी देवाची पूजा करत असतील तर ही मुलं पण तशी अनुकरण करायला लागतात. ह्या अनुकरणाच्या खेळांमधनं मुलांची कल्पनाशक्तीही खूप वाढायला लागते. 3 ते 4 वर्षाची मुलं जी असतात ती असोसिएटेड प्ले खेळतात. म्हणजे भाषा थोडीफार विकसित झाल्यामुळे ही मुलं एकमेकांशी संवाद साधत खेळ खेळायला लागतात. फॉर एक्झाम्पल, किचन सेट ह्यासारख्या खेळांमधून मुलांमध्ये सामाजिक कौशल्य वाढायला मदत होते आणि भाषा पण डेव्हलप व्हायला मदत होते. 4 ते 6 वर्षाची मुलं ही कोऑपरेटिव्ह प्ले खेळायला लागतात. ह्या मुलांमध्ये आता समस्या सॉल्व्ह करणं, एकमेकांची गोष्टी शेअर करणं आणि टीमवर्क करायला जमायला लागतं. म्हणून ही मुलं पझल्स किंवा लेगोसारखी खेळ खेळायला लागतात. या खेळांमुळे मुलांमध्ये problem solving, decision making capacity आणि रिझनिंग सारखी क्षमता वाढायला मदत होते. 6 वर्षाची वरची मुलं जी आता कॉम्पिटेटिव्ह प्ले खेळायला लागतात, ह्या मुलांमध्ये आता रणनीती आखणं किंवा त्याचं नियोजन करणं, एखाद्यांचा भूमिकेची समज घेऊन त्यांना गेम देणं आणि टीमवर्क करत जिंकण्याच्या दृष्टिकोनाने खेळ खेळण्याची वृत्ती आता यायला लागते. आणि ह्या खेळामध्ये म्हणजे जसं कॅरम असू द्या किंवा फुटबॉलसारखी नियमबद्ध खेळ आता ते खेळत नियमांचं पालन करणं, analytic, reasoning thinking, abstract thinking वाढण्या आणि सामाजिक कौशल्य वाढण्यासाठी खूप मदत होते. म्हणून खेळ हा खूप मुलांच्या विकासासाठी महत्त्वाचा असल्यामुळे या समरमध्ये मुलांना भरभरून खेळू द्या. Happy summer vacation.